माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये वाढत्या उन्हाबरोबरच पाणी टंचाईचा सामना देखील सोलापूरकरांना करावा लागत आहे. solapur शहरामध्ये सहा दिवसाआड तर ग्रामीण भागामध्ये पाण्यासाठी लोकांना वनवन फिरावे लागत आहे. सध्या जिल्ह्यात आज अखेरपर्यंत अडोतीस गावांमध्ये बेचाळीस टँकर सुरू असल्याची माहिती समोर आली असून उजनी धरणासह लघु, मध्यम व कोल्हापूर पद्धतीच्या बंदरातील पाणीसाठा देखील मोठी घट झाली आहे. राज्य शासनाने जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला या तीन तालुक्यात गंभीर तर करमाळा व माढा तालुक्यात मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असून solapur जिल्ह्यातील इतर पंचावन्न महसुली मंडळात ही दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने शासनाने दिलेल्या सवलतीची अंमलबजावणी करण्यात येत असून तसेच जिल्ह्यातील पाणीसाठ्याची सद्यस्थिती उजनी धरणा वजना सदतीस पॉईंट झिरो नऊ टक्के तर सात मध्यम प्रकल्पात दहा पॉईंट नव्याण्णव टक्के, छप्पन्न लघु प्रकल्पात दोन पॉईंट अडुसष्ट टक्के तर नव्वद कोल्हापूर बंधाऱ्यात अठरा पॉईंट सदुसष्ट टक्के पाणीसाठा उपलब्ध असल्याची माहिती देण्यात आली असून दरम्यान टँकरची मागणी आल्यानंतर तहसीलदार, गटविकास अधिकारी व उपअभियंता पाणीपुरवठा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने याविषयी तात्काळ निर्णय घेण्याबाबत जिल्हाधिकारी यांना सूचित केले आहे. जिल्ह्यातील टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरावर टंचाई उपाययोजना राबवण्यासाठी सूक्ष्म नियोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आले आहेत. जिल्हास्तरावरून तालुक्यांना देण्यात आलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी यंत्रणांकडून व्यवस्थितपणे केली जात आहे का याची खात्री करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात उपजिल्हाधिकारी महसूल यांनी नुकताच आढावा घेतला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.